कवळा चेहरा, वय वर्ष चौदा, अजून तसं मिसरूडही फुटलेलं नाही, पण वय बी काय महत्वाचं नसतं. त्यापेक्षा टेक्निक, टायमिंग आणि टेम्परामेंट पाहिजे, मग कसा इतिहास घडवता येतो. हे गुजरात विरुद्धच्या सामन्यात क्रिकेटमधल्या नव्या सूर्यानं दाखवून दिले. या सूर्याचं नाव म्हणजे vaibhav suryavanshi. फक्त पस्तीस चेंडूत शंभर रना, मैदान कसं गाजवावं याचंच हे उदाहरण. खरं तर इथवर येणं वैभवसाठी सोपं नव्हतं. घरची स्थिती तशी जेमतेम, पण वडिलांना त्याच्यातच उद्याचा हिरा दिसला. मग क्रिकेट पायी बापानं शेतजमीनही विकून टाकली. मात्र वैभवला काही कमी पडू दिलं नाही. व्ही व्ही एस लक्ष्मणनं त्याला पारखलं आणि rahul dravidनं त्याला आणखी पैलू पाडले. मग त्यातूनच वैभव सारख्या व्हेरी व्हेरी स्पेशल क्रिकेटपटूचा जन्म झाला. चौदा वर्षाच्या चिमुरड्याची क्रिकेटच्या सामन्यापेक्षाही जबरदस्त कथा जाणून घेऊया आजच्या आपल्या भागातून. नमस्कार, मी वेदांत शिंदे बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची क्रिकेटमधली एंट्री अगदी शाळकरी वयातली. त्या काळात सचिनला दूध पिता बच्चा म्हणूनही हिनवलं गेलं, पण सचिनच्या बॅटनं भल्या भल्यांना पाणी पाजलं. ज्या abdulqadirनं त्याची खिल्ली उडवली त्याला सचिननं क्रिकेटमधून उठवलं. आता vaibhav suryavanshi नावाच्या चौदा वर्षाच्या पोराकडेही नवा सचिन म्हणून पाहिलं जाते. त्याला कारण ठरतंय त्याचं I P एलमधलं विक्रमी शतक आणि बॅटिंगची टेक्निक. यंदाच्या I P एलमध्ये gujarat titansची टीम ऐन फॉर्मात दिसते, पण कालच्या सामन्यात गुजरातचं विमान राजस्थान रॉयल्सनं पार जमिनीवर उतरवलं, ते वैभवच्या दमतोड फलंदाजीने. गुजरातनं दोनशे नऊ धावा फटकावल्या खऱ्या, पण वैभवनं पस्तीस चेंडूत सेंचुरी ठोकून शुभमन गिलच्या संघाची वाट लावली. या इनिंगमध्ये त्यानं तब्बल सात फोर आणि अकरा सिक्स मारले. त्यावरून तो लंबी रेस का घोडा आहे हे दिसतं. I P एलच्या इतिहासात सर्वात कमी वयात शतक ठोकण्याचा मान त्यानं पटकावलाय, तर सर्वाधिक वेगवान शतकाच्या यादीत त्यानं क्रिस गेलनंतर स्थान मिळवले. पण याकरिता त्यानं आणि त्याच्या कुटुंबानं बरीच मेहनत घेतली. त्याचा जन्म दोन हजार अकराचा, म्हणजेच I P L सुरू झाल्यानंतरचा. वयाच्या पाचव्या वर्षापासूनच त्यानं क्रिकेटचे धडे गिरवायला सुरुवात केली. त्याची क्रिकेटमधील गती बघून वडिलांनी त्याला पाटणामध्ये क्रिकेट अकॅडमीला शिकायला पाठवलं. पण घरची स्थिती बेताचीच असल्यानं खर्चाचा प्रश्न होता. मात्र मुलाला क्रिकेटमध्ये पुढं न्यायचंच हा त्याचे वडील संजीव सूर्यवंशी यांचा ध्यास होता. त्यासाठीच त्यांनी आपली मोलाची जमीन विकली. मात्र वैभवला काही कमी पडू दिलं नाही. नेट प्रॅक्टिसमध्ये इतर मुलं शंभर ते दीडशे बॉल खेळायचे, पण वैभव सहाशे बॉल खेळायचा. त्यातून त्याची नजर स्थिर झाली. बाराव्या वर्षी बिहारसाठी तो विनू मनकड ट्रॉफीत खेळला. पाच सामन्यांमध्ये त्यानं चारशे धावांचा रतीब ओतला.
याच वयात त्यानं प्रथम श्रेणी cricket आणि रणजी ट्रॉफीतही पदार्पण केलं. तर Randhir Verma under nineteen one day स्पर्धेत त्रिशतक पटकावलं. तेव्हा cricket विश्वाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. Vijay Hazare trophy, Asia cup या स्पर्धाही त्यानं गाजवल्या. तर अंडर टेन कसोटीत australia विरोधात अठ्ठावन्न चेंडूत जलद शतक ठोकण्याचा विक्रम नोंदवला. डावखुरा फलंदाज असलेल्या वैभवचा आदर्श म्हणजे brianlara. Timing आणि टेक्निक शिवाय वैभवचा स्टान्सही चांगला असल्याचं दिसतं. अशातच भारताचा व्हेरी व्हेरी स्पेशल क्रिकेटपटू लक्ष्मणची त्याच्यावर नजर पडली. लक्ष्मणनं त्याला मार्गदर्शन केलं. त्यातूनच bangladesh आणि england विरुद्धच्या अंडर नाईन्टीन सिरीजसाठी त्याची निवड झाली. अंडर नाईन्टीनच्याच एका सामन्यातला एक प्रसंग त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. इंडिया बी कडून खेळत असताना वैभव एका सामन्यात छत्तीस धावांवर आउट झाला आणि ड्रेसिंग रूममध्ये त्याला रडू कोसळलं. तेव्हा लक्ष्मणनं त्याला रडताना पाहिलं व त्याची समजूत काढली. आउट होणं हा खेळाचा भाग आहे, पण त्यातून नव्यानं शिकणं आणि लॉंग टर्म टिकणारं कौशल्य निर्माण करणं महत्त्वाचं असतं, हे लक्ष्मणनं त्याला सांगितलं. त्यानंतर लक्ष्मणनंच I P L दोन हजार पंचवीसच्या ऑक्शनपूर्वी rahul dravidकडे त्याची शिफारस केली. त्यानंतर राजस्थाननं त्याला एक कोटी दहा लाखांना खरेदी केलं. rahul dravidच्या परिस्पर्शाने वैभव अधिकच खुलला. त्यातून वैभवची I P एलमध्ये थाटात एंट्री झाली. पहिल्याच सामन्यात या चिमुरड्यानं चौतीस रन चोपून सर्वांचं लक्ष वेधलं. I P एलमधला कालचा त्याचा तिसरा सामना, पण त्यामध्ये शतक ठोकून त्यानं एका नव्या लिटिल मास्टरची चुणूक दाखवली. तसा अजून वैभवला बराच पल्ला गाठायचा आहे, पण त्यानं घोटून घेतलेलं cricket बघता त्याचं या खेळातलं करिअर स्पेशल असणार अशी आशा वाटते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.